नमस्कार, शिरूरनामामध्ये आपलं स्वागत. आजचा विषय आपला विधानसभेच्या संदर्भातला आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने अद्भुत असं यश प्राप्त केलं. आता त्या यशाला थोडेसे संशयाचे झालर आहे, ती बाब वेगळी, मात्र यश हे यशच असतं. त्या माध्यमातून आपण जर विचार केला तर आज भाजप हा एक नंबरचा पक्ष म्हणून समोर आलेला आहे. भाजपला 132 जागा मिळाल्या आणि ज्या शिवसेना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या नेतृत्वाखाली या महायुतीने निवडणूक लढवली त्यांना 56 जागा मिळाल्या. 56 जागा मिळाल्यानंतर त्यांनी तसं म्हणायला गेलं तर शिवसेना नेमकी कोणाची याचं खणखणीत उत्तर दिलेलं आहे असं मला वाटतं. कारण लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी 7 जागा जिंकून आपलं नाणं किती खणखणीत आहे याचा एक पुरावाच दिला होता. आता प्रश्न असा आहे की एवढं सगळं जवळपास 232 जागा त्यांना मिळालेल्या आहेत महायुतीला. असं असताना मग सत्ता स्थापनेसाठी इतका तिढा का, सत्ता स्थापनेचा तिढा का नेमका? मुख्यमंत्रीपदी कोण विराजमान होणार या संदर्भातला सुद्धा अजून सगळं संभ्रम आहे. आता मीडियामध्ये ज्या बातम्या येतात ते पाहिलं तर मुख्यमंत्रीपदी देवेन्द्र फडणवीस हेच विराजमान होतील अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. मात्र आपण जर वास्तविकता पाहिली, जसं आपण आता म्हणतो, जसं पहाटे शपथ होईल अजितदादांचा जसं झाला तसं होईल असं वाटलं होतं का आपल्याला? नाही. जी शिवसेना काँग्रेसच्या विरोधामध्ये होती बाळासाहेब ठाकरे असताना, तेच उद्धव ठाकरे त्या उद्धव ठाकरे शिवसेना काँग्रेसबरोबर जाईल असं कोणाला वाटत होतं का? तर नाही. त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडून एकनाथ शिंदे बाजूला जातील असं कोणाला वाटलं होतं का? तर नाही. अजित पवार पवार साहेबांना सोडून स्वतंत्र एक आपले पक्ष स्थापन करतील असं वाटलं होतं का? तर नाही. हे अशा अनेक अशा गोष्टी गेल्या पाच वर्षामध्ये घडलेल्या आहेत की ज्या सगळ्या अनकलनीय आहेत, लोकांना आश्चर्यकारक अशा आहेत. तर मग अशामध्ये अजून एखादी आश्चर्यकारक गोष्ट घडली तर काय वाटायला आहे, मग ती कशी काय घडू शकते असं तुम्हाला सांगतो, ते घडेल याची शाश्वती नाही. त्यात असं आहे की समजा उद्या मुख्यमंत्रीपदी फडणवीस यांना केलंच तर कदाचित आज जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं म्हणतात की मी नाराज नाही आहे, मी लाडका भाऊ हाच माझ्यासाठी सर्वोच्च माझ्यासाठी ते पद आहे, असे जे काय ते म्हणतात तर ते कदाचित सगळ्यांना खुश करण्यासाठी म्हणत असतील, पण उद्या यात कदाचित त्यांनी तिथून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. जसं बघा बरं का, मागे जसं काय काय घटना घडल्यात इथं काही शक्य आहे. जसं समजा ते आले अजितदादा आणि त्यांनी महाविकास आघाडीशी समजा एकदम एकदम सलोखा केला तर त्यांच्या हे ज्या आहेत सत्तासाठी जेवढी आवश्यक आहेत तेवढा ते आकडा ते पार करू शकतात. अशात एक वेगळं समीकरण आपल्या राज्याला पाहायला मिळू शकतं. आणि त्यामध्ये समजा मुख्यमंत्री परत एकनाथ शिंदे होतील, उपमुख्यमंत्री त्यांना एखाद्या वेळेस अर्थमंत्रीपद, गृहमंत्रीपद देऊन दादा परत तिथे विराजमान होतील. आणि ही जी काही मंडळी आहेत शिवसेनेची, काँग्रेसची, राष्ट्रवादी, यांना थोडी थोडी मंत्रिपदे मिळतील, असं घडू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे आज केंद्रामध्ये तुम्ही जर बघितलं, केंद्रामध्ये जी सत्ता आहे NDAची, ते NDAमध्ये दादांचा एक खासदार आणि शिंदे साहेबांचा 7 खासदार शिंदे साहेबांचे. याच्यामध्ये त्या ठिकाणी देखील जी काही परिस्थिती आहे 293मधली, त्याच्यामध्ये NDA असेल, त्याच्यात TDP असतील, या सगळ्यांना मिळून बरोबर घेऊन, म्हणजे TDP 16 आणि मला वाटतं ते JDU 12 अशा पद्धतीने सगळं मिळून ते केलेली. उद्या समजा येत कदाचित हा महाविकास आघाडीचा फॉर्म्युला तयार झाला आणि यांनी सत्ता स्थापन केली, उद्या पवारसाहेब परत काहीतरी फासे उलटे टाकून हे जे काही TDP, JDU यांना एकत्र करून परत ते बाजूला घेतील, शिंदे 7, दादांचं 1 अशी मिळून परत त्यांच्या केंद्रातल्या सत्तेला सुद्धा सुरुंग लागू शकतो. पण अशा अवस्थेमध्ये केंद्रातलं सरकार म्हणजे भाजप ही रिस्क घेईल का, हा एक मोठा प्रश्न आहे. राहता राहिला प्रश्न आता मुख्यमंत्रीपदाचा, तो आता काय घेतील हे माहीत नाही. मात्र जे काही निर्णय घेतील भाजप ते फार विचारपूर्वक घेतील असं वाटतं. 2 तारखेला ते आपल्याला समजेलच. दुसरी गोष्ट म्हणजे आजच्या मितीला एवढं मोठं जागा मिळाल्यानंतर भाजपच्या आता सगळ्यात मोठा डोळा आहे तो मुंबई महानगरपालिका. कसल्याही परिस्थितीत मुंबई महानगरपालिका त्यांना सत्ता त्यांना ताब्यात घ्यायची आहे. मुंबईमध्ये ज्या 24 विधानसभेच्या जागा होत्या त्याच्यामध्ये फक्त उद्धव ठाकरेंना 10 जागा मिळालेल्या आहेत. ही खूप कमी संख्या आहे. अशामध्ये त्यांचे इरादे फार बुलंद आहेत भाजपाचे, त्यांना मुंबई पण ताब्यात घ्यायची आहे. अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद नसलं तरी चालेल, पण केंद्रातली सत्ता टिकली पाहिजे आणि मुंबई आपल्या ताब्यात आली पाहिजे, हे त्यांचे मुख्य उद्देश आहे. त्याच्यामुळं भविष्यामध्ये म्हणजे काही थोड्या दिवसामध्ये एक वेगळे समीकरण जर पाहायला मिळालं तर आश्चर्य वाटायला नको. आता ते होईल नाही होईल हे नक्कीच आपल्याला आता थोड्या दिवसामध्ये कळेल. पाहत राहा शिरूर नामा. धन्यवाद.